मन सुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची. मन सुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं, तू चाल पुढं, तुला गडे भीती कशाची, परवा बी कुणाची. मन शुद्ध तुझं.
नमस्कार. निसर्ग ही एक शाळा आहे आणि जीवन जगायच्या स्किल्स आपल्याला निसर्ग शिकवतं. आपण अकॅडमिक शिक्षण बरंच घेतो, ICEमध्ये शिकतो, CBSEमध्ये शिकतो, पण जे खरं लाईफ स्किल आहे हे आपल्याला निसर्ग शिकवतं. कोकण बरंच प्रगत होत आहे, इन्फ्रास्ट्रक्चर नवीन नवीन येत आहे कोकणामध्ये, पर्यटन व्यवसायाला वाढ लागली आहे, एअरपोर्ट झाले, सर्व काही आहे. तुम्हाला कोकण फिरवणारे बरेच माणसं मिळतील जे तुम्हाला कोकण फिरवतील, कोकण दाखवतील. पण हे कोकण कसं सर्व्हाइव्ह झालं, हे कोकण कसं जगलं आणि हे कोकण कसं जगतं आहे हे शिकवणारे तुम्हाला खूप कमी मिळतील. तर अशीच एक जीवन निसर्गशाळा उभी राहते आहे कोकणात आणि ती उभी करतो आहे प्रसाद. आज आपण प्रसादशीच बोलणार आहे. ही जी जीवनशाळा तो आज उभी करतो आहे त्याच्या मागे त्याचा हेतू काय आहे आणि यातून नक्की काय साध्य होऊ शकतं कोकणात.
कोकण ही एक जीवनशाळा असं मी नेहमी म्हणत आलो आहे. कोकणामध्ये <clears throat> फक्त निसर्ग नाही तर निसर्गाला एकरूप होऊन कसं जगावं हे कोकण आपल्याला शिकवतं. मग ती माती हे एक तत्व आपण घेऊया निसर्गातलं, आपण ज्याला पंचमहाभूत म्हणतो. तर कोकणामध्ये प्रत्येक निसर्गाच्या रूपाला देव म्हणून पूजलं जातं आणि त्या निसर्गाच्या रूपापासून कोकणातली जीवनशैली निर्माण झालेली आहे. आता एक माती एक जर तत्व घेतलं तर कोकणात माती म्हणजे सातेरी किंवा माऊली किंवा आता लईराई, सगळ्या ह्या ज्या देवता आहेत त्या मुळात आधी वारुळ स्वरूपामध्ये पूजल्या जातात. आता ही जी माती जी आहे, तत्व आहे, हे काय इम्पॉर्टंट आहे माणसाच्या जीवनामध्ये? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मातीपासून आपण अन्न पिकवतो. माती नाही या जगात तर माणूस या पृथ्वीवरती सर्वाईव्ह होऊ शकत नाही. ह्या मातीपासून कोकणातली माणसांनी स्वतःची घरं निर्माण केली. ह्या मातीपासूनच्या भांड्यातून आपण सगळेजण जेवतो. तर ह्या मातीपासून काय काय निर्माण होऊ शकतं ह्याच्या स्किल्स हे आपल्या पूर्वजांनी आपल्याला शिकवले होते, जे आपण पुढे जाऊन विसरलो आणि आज कुठच्याही अकॅडमीमध्ये, कुठच्याही एज्युकेशनल सेंटरमध्ये या गोष्टी शिकवल्या जात नाही, ज्या की माणसाच्या जडणघडणीमध्ये अत्यंत आवश्यक गोष्ट आहे, ते म्हणजे माती. कारण माणूस हा मुळात आधी मातीतून घडलेला आहे. त्याच्यानंतर दुसरं एक तत्व आपण विचारात घेऊया, लाकूड किंवा झाडं. आता लाकूड हे एक इंटरेस्टिंग तत्व असं आहे की ह्या पृथ्वीवरती माणूस धातू निर्माण करू शकत नाही, पण लाकूड स्वतः वाढवू शकतो, मोठं करू शकतो. आणि म्हणूनच आमच्या पूर्वजांनी ह्या तत्वाचा उपयोग करून, ह्या लाकडांचा उपयोग करून ही मोठी मोठी घरं बांधली. त्यांनी जे जे काही इन्स्ट्रुमेंट्स शेतीसाठी होते ते सगळे लाकडातून निर्माण केले. कारण आता आपण म्हणतो आपण प्रगत आहोत, तर प्रगत माणूस काय वापरतोय? लोखंड वापरतोय, बरोबर? आता हे लोखंड निर्माण कसं होतं? तर आपण आपलं बघितलं, इथे कळणे नावाची मायनिंग आहे तुझ्या गावाच्या शेजारी.
तर तिथे लोखंड कसं तयार होतं ते आपण बघतो की तिथे एक भला मोठा डोंगर पोखरला जातो, त्यातून माती काढली जाते आणि त्या मातीतून एक काही अगदी नगण्य अशा पर्सेंटेजमध्ये आपल्याला धातू मिळतो आणि त्या धातूपासून आपण वस्तू तयार करतो. म्हणजे एक लोखंडाची वस्तू तयार करण्यासाठी कितीतरी मोठ्या डोंगराचा अंश, मातीचा अंश आपण फुकट घालवत असतो आणि निसर्गाचं मोठं नुकसान करत असतो. पण आमच्या पूर्वजांनी काय केलं की लाकडं का वापरली, कारण ह्या धरती मातेला कोणत्याही प्रकारची दुखापत न करता, न दुखवता त्याच्यावरती एक झाड लावा, त्या धरती मातेवरती ते झाड रुजून येईल आणि ते भलं मोठ्या झाडाचा तुम्ही अनेक अशा प्रकारच्या वस्तू तयार करू शकता ज्यातून तुम्हाला निसर्गाला उद्ध्वस्त करायची गरज नाही. तर त्याच्यामुळे लाकूड हे असं तत्व आहे, लाकूड हे असं एक घटक आहे जो माणूस पुनर्निर्माण करू शकतो. आणि म्हणूनच ह्या तत्वाशी सुद्धा आपल्याला जोडून आपण जे सुतारकाम विकसित केलं, आपण जी घरं बांधतो, या सगळ्यासाठी आपण लाकडाचा उपयोग केला. त्याच्यानंतर एक महत्त्वाचं तत्व म्हणजे जल. जल म्हणजे पाणी. तर ह्या पाण्याचा जो आपण वापर बघितला तर कोकणामध्ये इतक्या मुसळधार मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडतो, पण म्हणून कोकणातली माणसं कसंही पाणी वापरत नाही. कोकणातली माणसं अगदी त्या झऱ्याच्या ग्रॅव्हिटीने आपल्या बागा फुलवतात. कोकणातली माणसं विहिरीला देव मानतात, विहिरीला पुजलं जातं आणि त्या पेरेनियल स्ट्रीम ज्याला आपण म्हणतो, जिवंत झऱ्यांचं पाणी आम्ही लोकं पितो. तर अशा पद्धतीने प्रत्येक निसर्गाच्या घटकाचा उपयोग कसा करावा आणि त्यातून जीवनशैली कसं घडावे ह्याच्या पद्धतीचं तत्त्वज्ञान, ह्या पद्धतीची फिलॉसॉफी आणि या पद्धतीची आयडिओलॉजी आमच्या लोकांनी या कोकणच्या मातीमध्ये उभी केली, निर्माण केली. आणि गेल्या मागच्या जर आपण काही 20 वर्ष जर सोडली तर त्याआधी आपण सगळेजण अशाच पद्धतीची जीवनशैली जगत होतो. आता माझ्या मते ही जीवनशैली 20 वर्षांनी आणखी प्रत्येकाला जगायलाच लागणार आहे, पण ती सगळ्यांना जगण्याचं भाग्य नसणार. ह्या देवाच्या काय म्हणतो आपण पुण्याईने आपण या कोकणच्या मातीमध्ये जन्म घेतला. आज जर आपण जग फिरून बघितलं तर इतकी सुंदर जीवनशैली, म्हणजे सुंदर मी अशासाठी म्हणेन की आम्हाला बाजारामध्ये विशेष काही पैसे देऊन ह्या गोष्टी विकत घ्यायला लागत नाही. आज कित्येक देश असे आहेत ज्यांच्याकडे माती नाही आहे, पाणी नाही आहे, झाडं नाही आहेत. तर आमच्याकडे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला मिळाल्या आणि त्या गोष्टींचा जर आपण योग्य वापर केला तर आपण कमीत कमी खर्चामध्ये गावामध्ये एक जीवनशैली जगू शकतो. आज आपल्या कोकणातला माणूस आपण म्हणतो मायग्रेट होतो, स्थलांतरित होतो. मला असं वाटतं की कोकणातला माणूस स्थलांतरित व्हायची गरजच नाही. त्यातल्या निसर्गाने एवढं दिलं आहे, फक्त प्रॉब्लेम हा होतो जी शिक्षण व्यवस्था आपण घेतो ती मुळात आधी आपल्याला स्थलांतर करायला भाग पाडते, कारण आम्ही ते शिकतच नाही जे आमच्या पूर्वजांनी इथे जगण्यासाठी जे शिक्षण घेतलं होतं. त्यांनी ज्या पद्धतीची जीवनशैली जगली होती त्या जीवनशैली जगायला पैसे लागत नव्हते, तर ती सगळी एक फ्री लाईफस्टाईल आणि निसर्गातून घेण्याचे कौशल्य आणि कला ही गोष्टी वापरत होते. आजकाल असं झालं आहे की आपल्याकडे ना कला आहे ना कौशल्य आहे, आपल्याकडे फक्त आणि फक्त एक डिग्री आहे आणि आपण ती डिग्री घेऊन कुठेतरी बाहेरच्या जगामध्ये सर्वाईव्ह होण्याचा, त्या स्पर्धेमध्ये उतरण्याचा प्रयत्न करतो. पण ती स्पर्धा इतकी भयानक झालेली आहे की त्या स्पर्धेत आपण किती वर्ष टिकू हा खरं तर एक प्रश्न आहे.
आणि त्या स्पर्धेच्या जगामुळे आपल्याला आपल्या गोष्टींची किंमत राहिलेली नाही आहे. आपल्याला असं वाटतं की आपण मागास आहोत, आपण गरीब आहोत, पण आपण जी जीवनशैली जगतो ती एक श्रीमंत माणसांची जीवनशैली आहे आणि ती जीवनशैली जगण्यासाठीचं एक केंद्र, एक शाळा असावी. आणि त्या शाळेत मी शिकतो आहे आणि मी ज्या काही गोष्टी शिकतो त्या माझ्या इतर मित्रांसोबत, माझ्या इतर कम्युनिटीसोबत, यामध्ये आम्ही कोणावरती फोर्स करत नाही. काही लोकांना वाटतं की शहर म्हणजेच जीवनशैली आहे, काही लोकांना वाटतं की पर्यायच नाही आहे, तू म्हणतोस ते सगळं चुकीचं आहे, आज गाड्यांशिवाय पर्याय नाही, आज ह्याच्याशिवाय पर्याय नाही आहे. लोकांना वाटतं या सगळ्या गोष्टी आकाशातून पडत आहेत आणि त्या गोष्टी आम्ही वापरत राहू, पण या गोष्टी वापरण्यावरती शेवटी बंधनं येणारच आहेत, कारण हे जे जे काही आम्ही वापरतो आहोत ते सगळं निसर्गाच्या ऱ्हासातूनच येत आहे आणि ते फार काळ टिकणारं नाही आहे. त्यामुळे शेवटी जल, जंगल, जमीन हे माणसाच्या अस्तित्वात राहणार आहे. तर ते वाचून आपल्याला जर काम करता येऊ शकतं, हा एक प्रकारचे एक प्रयोग या ठिकाणी आपण करतो आहोत.
जगण्याचे जे नॉर्मल स्किल्स आहेत, जे अशा आपण बोलतो की ते आपल्याला अकॅडमिक जे आपण शिक्षण घेतो त्यातून मिळत नाही. जसं निसर्ग आपल्याला पोहायला शिकवतंय, निसर्ग शेती शिकवतं, निसर्ग आपल्याला मासे पकडायला शिकवतंय, निसर्ग रानातला कुठचा तरी पाला आणून आपण घरात शिजून खातोय.
हां,
ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये इन्क्लुडेड असणार आहेत का तुझ्या निसर्ग शाळेत?
अगदी बरोबर. याच्यामध्ये एक चांगली हेल्दी लाईफस्टाईल आपण गावात राहून कशी जगू शकतो या गोष्टी आपण शिकणार आहोत. आता एक क्वालिटी लाईफस्टाईल मी म्हणेन की आता आपण बघतोय की नुकताच एक तू रिसेंट न्यूज ऐकली असशील की मसालामध्ये कॅन्सरस पेस्टिसाइड्स मिळाले, इथिलीन ऑक्साईडसारखे.
हो हो हो.
विचार कर, आत्ता आपल्याकडे गावठी मसाला तयार करतात, क्वालिटी विचार कर. आत्ता कोकणामध्ये जे जे काही स्पायसेस कोकणामध्ये येतात त्याच्यापासून आपण स्वतःची मिरशांग आहे, स्वतःची जायफळं आहे, मिरी आहे आणि कोकणातली माणसं एक बेस्ट क्वालिटी मसाला तयार करतात.
बरोबर आहे. हो हो.
बाजारात हल्ली लोकांना ब्रँडेड खायची सवय झाली, एव्हरेस्ट मसाला, MDH मसाला. काय झाला तर गावात सुद्धा जेवण करताना एव्हरेस्टचा पाकेट खा.
एव्हरेस्टचा पाकिट आहे.
त्या एव्हरेस्टच्या पॅकेटमुळे कॅन्सर होता या नवीन शोध लागलेलो. म्हणजे आम्ही जे 20 वर्षापूर्वी जे मसाले खात होतो, आमच्या घरगुती जे मसाले बनवतात तेच बेस्ट क्वालिटी आहे आणि तेच आपण खायला पाहिजे.
बरोबर आहे.
तर हा मुळात आधी आपल्या लोकांच्या जीवनशैलीमध्ये जो बदल झालेला आहे तो आपण स्वीकारता कामा नये. आणि म्हणून आपण हे जे काही बेस्ट क्वालिटी फूड आहे ते कसं ग्रो केलं जातं त्याच्या काही टेक्निक्स आहेत आणि स्वतःसाठी एक हेल्दी, विकण्यासाठी नाही, कारण हे बेस्ट क्वालिटी गोष्टी विकता येत नाही. जेव्हा तुम्हाला विकायचं असेल तेव्हा तुम्हाला एव्हरेजसारखाच मसाला करायला लागणार, कारण तो हजारो लाखो करोडो लोकांना विकायचा आहे. बेस्ट क्वालिटी कोकणामध्ये तयार होतं ते स्वतः खाण्यासाठी तयार होतं. माझ्या विहिरीचं पाणी मीच वापरू शकेन, ते मी जेव्हा ते मुंबईला पुरवायचं असेल तेव्हा धरणच बांधायला लागतील, विहिरीचं पाणी सगळ्यांना मिळणार नाही.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे आपल्याला जे काही बेस्ट आहे ते आपण करावं, ते आपण खावं, याच्यासाठीची प्रयोगशाळा.
म्हणजे लाईफस्टाईल, तुझी लाईफस्टाईल, आता आपण एक लाईफस्टाईल अडॉप्ट करतोय बाहेर जाऊन, ज्याला आपण सुख समजतोय, ते ते खरं सुख नसून खरं सुख आहे.
बरोबर.
जसं की मी ऐकलेलं की शेणाच्या जमिनीवर चालल्यावरती ब्लड प्रेशर नॉर्मल राहतो.
बरोबर बरोबर.
त्यामुळे जुन्या काळात ब्लड प्रेशर हा विषयच नव्हता. आणि तू या बाबतीत एक वर्कशॉप पण घेतोय आता, त्याबद्दल थोडंसं सांग.
हो, आता आपण एक 23 ते 26मध्ये एक पहिला वर्कशॉप घेतो इंट्रोडक्टरी. त्याच्यामध्ये आपण हा जो आत्ता माझ्या मागे तुम्ही जो मांगर बघताय, तर शेत घेतल्यानंतर त्या शेतीमध्ये एक छोटंसं राहण्यासाठीचा एक खोप असावी म्हणून आपण हा एक चिरेबंदी मांगर काढायला घेतला. तर त्याच्यावरती आता आपण छप्पर घातल्याच्या नंतर त्याच्या आतमधल्या भिंतींना मातीचं प्लास्टर करणं किंवा त्याच्या पूर्ण सगळ्या बाजूने आपण त्याला मातीने एक कठडा पेळे बांधणार आहोत.
ते
तर अशा सगळ्या गोष्टी शिकायला मिळतील लोकांना आणि आम्हालाही मदत मिळेल. एक कम्युनिटी म्हणून काम करण्यासाठीचं तो एक सेशन असणार आहे. त्याच्यामध्ये आपण नॅचरल फार्मिंगबद्दल माहिती देणार आहोत. त्याच्यानंतर इथे आपण काही झाडं लावणार आहोत. तर काही लोकांना झाडं कोणती लावायची, कशी लावायची, त्या झाडांचं नेमकं आपल्याला उपयोग काय, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये कव्हर करणार आहोत. आणि एक साधारण 3 ते 4 दिवस एकत्रित एक कम्युनिटी बिल्डिंगचा एक वर्कशॉप इथे होणार आहे. आणि पुढे पावसाळ्यात सुद्धा इथे वेगवेगळ्या वर्कशॉपच्या माध्यमातून आम्ही इथे शेती करणार आहोत. मूळ प्रॉब्लेम काय आहे की एकट्याला शेती करणं शक्य नाही.
अजिबात नाही.
आपण सगळेजण पूर्वी मिळून आवाटातले लोक एकत्र येऊन शेती करत होतो, पण आज कोकणामधली जी समाज रचना आहे ती पूर्णपणे विस्कळीत होत चाललेली आहे. आता गावात तरुण काम करायला मिळत नाही. पण याच्यावरती एक बारीकसं सोल्युशन असंही निघू शकतं की ज्यांना काम करायचं आहे त्यांचे असे वर्कशॉप्स लावले, व्हॉलेंटिअरिंग थ्रू एकत्र आले. कारण बरेच जण आपण बघतो की कोकणात आता फिरायला येतात, फिरायला येतात पण काय करतात, असेच आपले कुठेतरी रिसॉर्ट बिसॉर्टमध्ये जाऊन राहतात.
बरोबर आहे.
त्याच्या काय कोकणात जीवनाशी त्याचा काही संबंध नसतो.
काहीच नाही.
तर त्याच्यामुळे असं वाटतं की असे नुसते फिरायला येण्यापेक्षा या, मस्तपैकी राहा, तुम्ही इथे आमच्याबरोबर काम करा, ही जीवनशैली शिका. कारण 10-20 वर्षांनी तुम्ही कोकणात फिरायला येऊ शकत नाही. इकडे जमिनीचे रेट इतके आता वाढत चाललेत की इथे हळूहळू लोक इतकं कमर्शियली वाढणार आहे की लोकांना इथे फिरणंसुद्धा आता पॉसिबल होणार नाही. तर त्याच्यामुळे लोकांनी फिरण्यापेक्षा या गोष्टी एक्सपिरियन्समधून अनुभवाव्यात, शेती करावी, त्या गोष्टी समजून घ्याव्यात. आणि बरेचसं आता कोकणात जमिनी विकतात आहेत, मोठे मोठे चॅनल आहेत, ते लोक कोकणात जमिनी विक्री प्रमोट करतात. आता जे लोक कोकणात जमिनी घेतात ते काय करतात ना, त्यांच्याकडे स्किल्स आहेत ना काय आहेत ना काय आहेत. आले कोणीतरी जमीन विकलेली असते, त्याच्यामध्ये बोरिंग मारतात, पाणी घेतात, 10-20 वर्षांनी त्या बोरिंगमधलं पाणी पण संपतं आणि नंतर ती जमिनीचा पण काय उपयोग नसतो.
संपतं.
त्यामुळे जर तुम्हाला इथे कोकणात जरी सर्वाईव्ह व्हायचं असेल तर तुम्हाला काही बेसिक गोष्टी यायला हव्यात, तर त्या तुम्ही या वर्कशॉपच्या माध्यमातून शिकू शकता.
आम्ही ॲक्च्युली या प्रसादची जीवनशाळा कधी सुरू होते, तशी त्याची जीवनशाळा आहे ना, 5-6 वर्ष मी बघतोच आहे. तो भेटला की त्याची शाळा सुरू होते. पण ही जी जीवनशाळा सुरू होते सर्वांसाठी सुरू होते, त्याची वाट बघतोय आम्ही. आणि जेव्हा ही सुरू होईल ना तेव्हा आपण नक्कीच इथे येणार आहे आणि आपल्यासोबत बरेचशा लोकांना पण इथे घेऊन येणार आहे. आणि तुम्हाला त्याच्या व्हिडिओजच्या माध्यमातून नेहमी ही शाळा अनुभवायला सुद्धा मिळेल. आता त्याचे व्हिडिओज जे आहेत, म्हणजे ही त्याने बाय बाय म्हणजे विहीर मारली आहे, ती विहीर मारण्यापासून त्याला पाणी लागण्यापासून त्याने जो हा मांगर बनवायचा प्रवास, जमीन घेण्यापासून हा सर्व प्रवास त्याच्या चॅनलवर आहे.
नुसतं एंटरटेनमेंट म्हणून या गोष्टीकडे बघू नका, तर काहीतरी शिकण्यासाठी, काहीतरी यातून घेण्यासाठी बघा. हा माणूस आहे ना, ह्या माणसाकडे बघून मी 5 वर्षात खूप काही शिकलो आहे. नुसते लोक बघतायत प्रसाद गावडे, प्रसाद गावडे, अरे आज हा मोठा ब्रँड अँबॅसेडरसारखं काम करतोय, हे करतोय, ते करतोय. पण खरा प्रसाद जेव्हा तुम्ही बघाल, खरा प्रसाद भेटाल ना, तेव्हा तुम्ही समजून जाल की कोकणी रानमाणूस हे नाव तो का वापरतोय आणि त्याला तो जगतोय. त्याची माझी ओळख एक as a vlogger ओळख झालेली. मला वाटायचं नाही हा पोरगा व्लॉगिंगकडेच जाणार, सुंदर बोलतो, याच्यावर वर्चस्व आहे, पण नाही, त्याच्याकडे बघ आम्हाला कळलंय की काय करायला हवं या कोकणात येऊन. तर प्रसाद, आम्ही तुझ्याकडून नेहमीच शिकत राहू आणि तुझ्या जीवनशाळेसाठी सगळ्या कोकणाकडून तुला धन्यवाद.
खूप खूप.
मन सुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं, तू चाल पुढं, तुला गडे भीती कशाची, परवा बी कुणाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं, तुला गडे भीती कशाची.